तुम्ही कधी असा विचार केला आहे का की आपल्या जीवनात जे काही घडत आहे त्याचे मुख्य कारण आपल्या घराची वास्तू असू शकते? होय, तुम्ही बरोबर ऐकलंय. तुमच्या घरातील वास्तूचं आपल्या जीवनावर ग्रहांपेक्षा जास्त प्रभाव पडू शकतो. कोणतेही घर आपले जीवन घडवू शकते किंवा मोडू शकते. त्यामुळेच तुमचे घर वास्तूनुसार असणे अत्यंत आवश्यक आहे. चला तर मग जाणून घेऊयात की तुमच्या घरात वास्तुदोष आहे की नाही आणि त्याची लक्षणे कोणती आहेत. 1. आर्थिक समस्या. आपण खूप मेहनत करतो, पण तरीही आर्थिक समस्या संपत नाही. याचा अर्थ आपल्या घरात कुठेतरी वास्तुदोष आहे. आपल्या मेहनतीचं योग्य फळ मिळत नाही आणि आपण सतत आर्थिक अडचणीत असतो. 2. वारंवार आजारपण. जर कुटुंबातील सदस्य वारंवार आजारी पडत असतील किंवा रोग त्यांची साथ सोडत नसेल तर हे देखील वास्तुदोषाचं लक्षण आहे. अशा वेळी घरातील वास्तू तपासून पाहणं आवश्यक आहे. 3. अचानक गंभीर आजारपण. कुटुंबातील कोणी सदस्य अचानक गंभीर आजारी पडत असल्यास किंवा आजारामुळे अकाली निधन झाल्यास हे देखील वास्तुदोषाचं द्योतक असू शकतं. अशा वेळी घरातील वास्तू दोष तपासणं गरजेचं आहे. श्रोते हो, पुढे जाण्याआधी जर तुमचा स्वामींवरती पूर्ण विश्वास असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ न विसरता लिहा. तुमच्या घरातील सर्व समस्या नक्कीच दूर होतील. 4. घरातील भांडणे. घरातील सर्व सदस्य आपापसात सतत भांडत असतील तर याचा अर्थ घरातील वास्तू खराब आहे. एकत्र कुटुंबातील एकोपा हरवण्याचे हे मुख्य कारण असू शकते. 5. मानसिक स्वास्थ्य. अतिराग, मायग्रेन, मानसिक कमजोरी, नैराश्य, बेचैनी, निद्रानाश या सर्व गोष्टींमध्येही वास्तुदोषांचा सहभाग असतो. त्यामुळे अशा समस्या असल्यास आपल्या घरातील वास्तूचं पुनर्मूल्यांकन करणं आवश्यक आहे. 6. कामातील अडथळे. प्रत्येक कामात अडथळे येणे, वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनात अपयश येणे ही देखील वास्तुदोषांची लक्षणं आहेत. जर आपण सतत अपयशी होत असाल तर वास्तुदोष तपासणं गरजेचं आहे. 7. भाग्याची साथ न मिळणे. मेहनतीचं फळ न मिळणं आणि भाग्याची साथ न मिळणं हे देखील वास्तुदोषाचं लक्षण आहे. अनेक वेळा आपलं काम पूर्ण होतं, पण वास्तुदोषामुळे त्यात काहीतरी अडचण येते. 8. मुलांच्या अभ्यासात अडथळे. मुलांना अभ्यासात रस नसणे, अभ्यासात वारंवार व्यत्यय येणे, मुलांची चिडचिड वाढणे ही देखील वास्तुदोषाचीच लक्षणं आहेत. मुलांचं भविष्य बिघडवणारं हे एक मोठं कारण आहे. 9. हवा आणि प्रकाशाचा अभाव. घरात हवा आणि प्रकाश येण्यासाठी सोपा मार्ग नसेल आणि राहणाऱ्यांना गुदमरल्यासारखं वाटत असेल तर हा देखील वास्तुदोष आहे. यामुळे घरातील सकारात्मक ऊर्जा कमी होते. 10. घराची दिशा. आग्नेयमुखी, दक्षिणमुखी, नैऋत्यमुखी, शेरमुखी, कोपरा आणि ओसाड असलेल्या घरांमध्ये गंभीर वास्तुदोष असतात. हे दोष दूर करण्यासाठी वास्तुशास्त्रानुसार योग्य दिशा आणि बदल करणं आवश्यक आहे.
तर मित्रांनो, आपण पाहिलं की वास्तुदोष आपल्या जीवनावर किती गंभीर परिणाम करू शकतो. त्यामुळेच तुमचं घर वास्तुशास्त्रानुसार आहे की नाही हे तपासून पाहणं गरजेचं आहे. जर तुम्हाला हे लक्षणं आढळली असतील तर लगेचच योग्य तज्ज्ञांची मदत घ्या आणि आपल्या घरातील वास्तुदोष दूर करा. कारण सुखी आणि समृद्ध जीवनाचं रहस्य तुमच्या घरातच दडलं आहे. जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा आणखी माहितीपूर्ण विषयांवर व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन दाबा आणि आम्हाला तुमच्या प्रतिक्रिया कळवा. धन्यवाद.